रेडी का? चला घ्या हातवर, हातवर घ्या. शबास. चला, तुमचा टायमिंग चिप खालून गेल्यावर चालू होणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. नाहीतर माणसाला मला वीस मीटर मागे उभं केलं म्हणून टाइम कमी आला, तसं काही सुद्धा नाही, लक्षात ठेवा. चला शबास, चला जोशात पळायचंय. पहिला राऊंड आईसाठी, दुसरा वडिलासाठी, तिसरा भावासाठी आणि चौथा राऊंड स्वतःच्या वर्दीसाठी खेचायचा, हे लक्षात ठेवा. शबास, एक नंबर चित्ता, एक नंबर. शबास, पळा. चला, श्वासावर कंट्रोल ठेवा. कंटिन्यू स्टेप बाय स्टेप पळायचे. पहिल्याच राऊंडला बाकीचे बाहेर जे कोण शिल्लक आहे त्यांनी बाहेर निघा. चला, व्हिडिओ वाले तुम्ही बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, चला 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 चला, शिस्तीचं पालन करा. चला बाहेर, बाहेर चला. ट्रॅकवर कुणी उभं राहू नका. ट्रॅकच्या पाठीमागं, केबलच्या पाठीमागं, केबलवर पाय देऊ नका. ए भैया, ए ए भैया, केबलवर, केबल केबल केबल. शबास शबास, चला केबलच्या पाठीमागं. शबास शबास, चला, दम तोडायचं नाही, फक्त चार राऊंड आहे, चार राऊंड. शबास, चला, शबास. कंटिन्यू एक स्टेप ठेवायची आहे, स्वतःची ताकद ओळखायची आणि पळायचे. उगाच पहिलाच राऊंड दो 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 पळून दुसऱ्या राऊंडला थकून बसायचं नाही. शबास, चला, एक नंबर. कुणीही थांबायचं नाही, थांबायचा प्रयत्न करायचा नाही, हे लक्षात ठेवा.
हा हा, सगळ्याच काढवले म्हणा गेलं तर.
शबास शबास, चला, भगवा बनेल. एक नंबर स्टेप आहे, चल कंटिन्यू, अजिबात थकायचं नाही. चला, एकमेकाला धरून पळा, जो कोण तुमचा साथीदार आहे, नाहीतर तोच मागे राहायचा आणि तुम्ही पुढे जायचं.
टायमिंग लावला दिप्याचा? होय रे राज, राज दिप्याचा टायमिंग लावला.
पुढील डिटेल तयार राहायचंय.
चले जिप्या वड वड
आठ आणि नऊ डिटेल क्रमांक आठ आणि नऊ तयार राहायचंय. तुम्हाला लगेच सोडलं जाईल. बघत बसण्यात वेळ घालू नका.
वाढव ए, वाढव.
चेस्ट नंबर लावलेले इथले विद्यार्थी तयार राहा तुम्ही. चेस्ट नंबर लावलेले डिटेल मध्ये तयार राहा तुम्ही. तुम्हाला बी पाहायचंय, भरतीला गेलं दुसऱ्याचं बघत बसायचं नाही. वेळ गेला आम्ही बंद करणार आहे. तुम्ही जर वेळ लावला डिटेल जर तयार नसेल जेवढे येतील तेवढे आम्ही पाहणार आहे. तुम्हाला टाइमपास करायचा असेल करा. इथले क्रांतीवाले जावा तुमच्या डिटेल मध्ये. ए तुम्ही जावा डिटेल मध्ये. चला, कोण आहे ते चेस्ट नंबर लावून थांबलेले? मुली तुम्ही रेस्ट करा. तुम्हाला काय करायचं इथं? रेस्ट करा मुली. पुढचा वेळ पाहायचा नाही तुम्हाला. तिथं चेस्ट नंबर लावलेले का थांबले तुम्ही? इकडे या. तुमच्या डिटेल मध्ये या. ए ट्रॅक मध्ये बसलेले या इकडे बाहेर. चला सगळे बाहेर. डिटेल क्रमांक आठ आणि नऊ लाईन अप करून थांबा. आठ नऊ डिटेल लाईन अप करून थांबा. वेळ गेल्यास आम्ही पाहणार नाही. आठ आणि नऊ पुढचा लगेच रेडी राहायचंय.
ए जिप्या वडे
डिटेल क्रमांक आठ व नऊ चे इन्चार्ज. डिटेल आठ व नऊ चे इन्चार्ज आपले आपले डिटेल तयार करून इकडे येऊन यायचंय. ट्रॅकच्या जवळ थांबायचंय तयार करून. हा सोळाशे संपल्यानंतर लगेच तुमची डिटेल घेणार आहे. डिटेल इन्चार्ज आठ आणि नऊ. तिथे ट्रॅक मध्ये थांबलेले इकडे बाहेर या. ए, तुम्ही तिघं जण. तिघं जण तिकडे बघत बसू नका इकडे बाहेर पटकन. ए, तिघं जण या बाहेर लवकर इकडे. इकडे. ट्रॅक ट्रॅकच्या साईडला जे तिघ जण उभा राहिले तिथे टाइम सांगायला तुम्ही इकडे या. तुमची काही सुद्धा गरज नाही तिकडे. तुम्ही काय त्या रिअल पोलीस भरतीला तिथे जाऊन सहकार्य करणार नाही त्यांना. चला शेवटचा राऊंड आहे, व्यवस्थित घ्या. तुमचा तुमचा रिदम कायम ठेवून क्रॉस करत चला. स्टेपिंग वाढवा.
लगा लेस गेलं गेला काहीच.
झाडाखाली बसलेले इकडे या बाहेर पटकन. तुमच्यामुळे हा डेमो थांबवण्यात येईल बघा. पटकन इकडे या, कुठल्या इकडे घेत तुम्ही? झाडाखाली बसले तिथे चौघ जण, इकडे या पटकन.
टाइम बघ, टाइम बघ.
बाहेर यायचे, काय सांगायचं, इकडे या पटकन. इकडे येतोय का बंद करायचंय? या पटकन बाहेर. या दोघं जण झाडाखालचे. कुठे इकडे?
टाइम बघ मयूर, टाइम बघ.